नमस्कार, नमस्कार. जय भीम, जय वंचित, जय शिवराय. सर्व भारतातील सामाजिक चळवळीमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी योगदान दिलं त्या सर्व महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो. मी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण हिराबाई जाधव, वंचित बहुजन आघाडीचा राज्य प्रवक्ता म्हणून आपल्या पुढे या ठिकाणी आज आलेलो आहे. आपण सगळेजण ऐकत असाल, वाचत असाल, काल महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ह्या देशातील तमाम साधू संतांच्या व महापुरुषांच्या आणि भारतीय संविधानाला गालबोट लागणारं आणि स्वातंत्र्याची गळचिपी करणारं काल धोरण जनसुरक्षा विधेयक नावाने या ठिकाणी विधानसभेमध्ये पारित करण्यात आला, मांडण्यात आला. खरं तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ह्या विधेयक मांडण्याच्या पाठीमागची काय भूमिका आहे, हे विधेयक महाराष्ट्रामध्ये का आणलं, याच्या पाठीमागचा छुपा अजेंडा काय आहे, याबद्दल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी गेली अनेक दिवसापासून जनसुरक्षा विधेयक हे किती भयानक आणि धोक्याचं आहे या संदर्भात सतत वेगवेगळ्या पत्रकार परिषदेमध्ये, मिटिंगामध्ये, त्याचबरोबर सभेमध्ये आणि वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये चॅनलच्या समोर जाऊन भूमिका मांडून इथल्या महाराष्ट्रातल्या आणि देशातील आम जनतेना, त्याचबरोबर सगळ्या राज्यकर्त्यांना या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी हे जनसुरक्षा विधेयक किती धक्कादायक आणि धोकादायक आहे याच्याबद्दलची भूमिका, त्याच्या पाठीमागचा इतिहास, त्याच्या पाठीमागे असणारं कारनामे या ठिकाणी जनतेच्या समोर मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे जनसुरक्षा कायदा हे विधेयक कोणी आणलं, या आणण्याच्या पाठीमागचं कारण काय? या ठिकाणी क्लिअर कट आणि ओपन ओपन भारतीय संविधानाने दिलेला जो स्वातंत्र्याचा अधिकार आहे, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व, हा जो भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे, भाषण स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, लिखाण स्वातंत्र्य, भारतीय संविधान दिलेले जे स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्यावरती गदा आणण्याचं काम या ठिकाणी ह्या जनसुरक्षा कायद्यामध्ये दिसून येतं. त्यांनी अनेक मुद्दे ह्या ठिकाणी मांडलेले आहेत. काय त्यापैकी काही मुद्दे तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो. सरकार विरोधी मत मांडणाऱ्या व्यक्ती किंवा संघटना यावर कारवाईचे अधिकार, बेकायदेशीर संघटना कृत्य याची मोघम व्याख्या, केवळ एक अधिसूचना काढून कोणत्याही संघटनेला बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार, संघटना बेकायदेशीर जाहीर केली की तिची सर्व स्थावर जंगम मालमत्ता जप्त होणार, त्या संघटनेचा पदाधिकाऱ्यांना इतकेच नाही तर त्यांच्या सभेला जाणाऱ्या व्यक्तींना सात वर्षापर्यंत तुरुंगात डांबण्याचे अधिकार, जमावबंदी मोडल्यास शांततामय मोर्चा उपोषण ही ठरू शकते बेकायदेशीर, कामगार, सरकारी कर्मचारी यांचा संप बेकायदेशीररित्या ठरवल्यास ते देखील त्या कारवाईस पात्र, सामाजिक चळवळी, जन आंदोलने आणि विरोधी पक्षांना दडपण्यासाठी कायद्याचा वापर होण्याची भीती, सामाजिक प्रश्नावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्रास देण्याचे हत्यार म्हणून कायद्यात होऊ शकतो वापर, राज्यातील साधने, संसाधने, जमीन, जंगल, नद्या, बंदरे, रस्ते आदी अदानी अंबानी सारख्या उद्योगपतीच्या खाजगी नियंत्रणात देताना होणारा चळवळीचा विरोध मोडून काढण्यासाठीचा उपयोग, अशा अनेक पद्धतीचे या विधेयकामध्ये काही मुद्दे आलेले आहेत. खरं तर दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये एखाद्या ठिकाणी जर एखादी घटना घडली तर विधानसभा आणि विधान परिषद डोक्यावर घेणारे जे काही आमदार आहेत त्या आमदारांनी कालच्या विधानसभेच्या विधान परिषदेच्या अधिवेशनामध्ये या भयानक विधेयकाच्या विरोधामध्ये एकही शब्द न बोलणे याचे इतकी निषेधार्थ बाब दुसरी कोणची नाही. शिकल्या सवारलेले आमदार आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, प्राध्यापक आहेत, कायद्याचं ज्ञान आहे. गेली अनेक पिढ्या ह्या ठिकाणी महाराष्ट्रामधल्या सत्तेमध्ये त्यांचे वारसदार सत्ता ताब्यात ठेवून काम करतायत. राष्ट्रवादी सारखा एक बुजुर्ग मोठा पक्ष आहे, त्याचे नेते शरद पवार, आदरणीय शरद पवार साहेब आहेत. काँग्रेस सारखा एक पक्ष आहे की जे जे नेते त्याला अनेक दिवसापासूनचा इतिहास आहे, ह्या देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदरपासूनचा इतिहास आहे. त्याचबरोबर ह्या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या तीन आघाडीच्या सरकारामधले असणारे जे उद्धवजी ठाकरे साहेब आहेत, त्यांचा सर्व पक्ष आहे. या सगळ्या आमदारांनी ज्या पद्धतीने काल विधानसभेमध्ये विरोध करायला पाहिजे होता त्या पद्धतीने विरोध केला नाहीये. आपल्याकडे एक म्हणी आहे की मांजर दूध पिताना डोळे झाकून दूध पिते. तिला असं वाटतं की सगळं जग आंधळं आहे आणि ते जग झोपलेलं आहे. परंतु मला या ठिकाणी विनंती करायची, आज माझ्या ह्या आपल्या सगळ्यांसमोर, महाराष्ट्रातल्या लोकांसमोर मी आज लाईव्ह आलेलो आहे. तुम्ही विचार करा सगळ्या भावांना आणि बहिणींनो, शिकल्या सवारलेले माणसं आहेत, डॉक्टर आहे, वकील आहे, प्राध्यापक आहे. ह्यांना माझा सवाल आहे की काल विधेयकामध्ये सांगितलं की अर्बन नक्षलवाद्यांच्या विरोधामध्ये ह्या ठिकाणी हा ठराव घेण्यात आला आहे, जनसुरक्षा आहे. अरे अर्बन नक्षलवादी कोण? कालच्या विधेयकामध्ये कुठल्याही पद्धतीने त्यांनी त्या नक्षलवाद्याच्या संदर्भात काय उल्लेख केला नाहीये. मला एक गोष्ट सांगा की दोन नक्षलवादी, तीन नक्षलवादी असू शकतात, परंतु हजारो नक्षलवादी जामखेड, नगर, श्रीगोंदा, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, सातारा, महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाण्यासाठी माणसं मोर्चा काढतात, गायरान जमीन नावावर झाली पाहिजे म्हणून मोर्चा काढतात, घराखालची जागा नावावर करण्यासाठी मोर्चा काढतात, एखाद्या आया बहिणीवरती अत्याचार झाल्यानंतर तिचा सामूहिक अत्याचार झाल्यानंतर मोर्चे काढतात. काल परवा दिवशी पूर्ण भारत बंद होतं, तिथल्या पूर्णपणे महाराष्ट्रातील सर्व शासकीय नोकरदारांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यासाठी त्यांनी भारत बंदचं आंदोलन केलं होतं. मी एक आणि दोन तारखेला मुंबईला आझाद मैदानावरती भटकीमुक्तांना स्वतंत्र मंत्रालय मिळालं पाहिजे यासाठी मुंबईला आंदोलन केलं. माझ्या शेजारीच काही आंदोलन चालू होते अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविकाचा. अरे आम्हाला अधिकाराने भारतीय संविधानाने दिलेला, आम्ही ह्या देशाचे नागरिक आहोत, या देशामध्ये राहणारे माणसं आहोत.
हा देश घडवण्यासाठी, या देशातली भूमी मुक्त करण्यासाठी, गुलामीतून बाहेर काढण्यासाठी हजारो लाखो लोक फासावर गेले. कितीतरी आदिवासींनी, दलितांनी, भटक्यांनी, मुस्लिमांनी ह्या देशामध्ये जीवदान दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही भूमी सजवलेली आहे, शाहू महाराजांनी भूमी सजवलेली आहे. फुले साहेबांचं, महात्मा ज्योतिबा फुलेंचं आयुष्य गेलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण हयात दिलेली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, अनेक महापुरुष आहेत, उमाजी नाईक असन, तंट्या भिल असन, अहिल्याबाई होळकर असन, अशा अनेक महापुरुष होऊन गेले या भूमीवरती. महात्मा गांधी असन, अशा अनेक महापुरुष होऊन गेले. या महापुरुषांनी ह्या भूमीवरती गुलामांना मुक्त करण्यासाठी, हा देश मुक्त करण्यासाठी, इथल्या इंग्रजांना हाकलून देण्यासाठी जीवाचं बाजी लावली, तुरुंगवास भोगला. आणि हे माणसं आज इथं विधायक आणून आमचं तोंड बंद करण्याचं काम करतायत. विधानसभेमध्ये आमदार झोपले होते काय? हा, आणि चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट देतात, आता बाहेर येऊन सांगतं की आम्हाला समजलं नाही. ही काय गोळ्याने तुपले होते आमदार? जनसुरक्षा विधेयक येत आहे. हे विधेयक विधानसभेमध्ये येत असताना आम्हाला अपेक्षा होती की राष्ट्रवादीचे नेते आदरणीय ॲडव्होकेट या ठिकाणी शरद पवार साहेब, काँग्रेसचे सर्व नेते आणि शिवसेनेचे सर्व नेते एकत्र येऊन ह्या जनसुरक्षा विधेयकाला कडवा पद्धतीने विरोध करतील आणि भारतीय संविधानावरती जो घाला चाललेला आहे तो घाला ह्या ठिकाणी दूर करण्यासाठी त्याला नाकारण्याचं काम करतील. एकमेव आमदार फक्त या महाराष्ट्रामध्ये त्यांनी ह्याला विरोध केलाय. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर किती दिवसापासून तर ह्या जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात भूमिका मांडतायत की हे विधेयक धोक्याचं किती आहे, किती भयानक आहे. याला महाराष्ट्रात एका आमदाराचं सुद्धा तोंड उघडलं नाही, एका पक्षाचं नेत्याचं सुद्धा तोंड उघडलं नाही. का का बोलत नाही तुम्ही ह्या विधेयकाच्या विरोधामध्ये? तुम्हाला विधेयक समजलं नाही का? आणि तुम्हाला जर विधेयक समजलं नसेल तर तुम्ही समजून का घेतलं नाही? नाही त्यावेळेस बडे बडे भाषण करता की भारतीय संविधान आम्ही जिवंत ठेवण्याचं काम करू. काँग्रेसवाले राहुलजी गांधी तर छातीला त्या ठिकाणी संविधान लावून फिरत होते कालच्या लोकसभेला, आणि आता संविधानाचा ह्या घाला चाललाय, संविधानावर अटॅक होतोय, संविधानाच्या विरोधात चाललाय. मग काँग्रेसवाले काय झोपले होते का महाराष्ट्रातले? राष्ट्रवादीवाले काय झोपले होते का? शिवसेना प्रमुख माननीय ठाकरे साहेब, बाळासाहेबजी ठाकरेंची सेना होती की माझ्या मराठी माणसाला मी केसाला धक्का लागून देणार नाही. काय लागून देणार नाही? आज मराठी माणूस गुलाम झाला. शेतकऱ्याला, इथल्या शेतकऱ्याला त्यांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी मोर्चा काढता येणार नाही. इथल्या शेतकऱ्याच्या त्यांच्या शेतीच्या मालाला भावाला मोर्चा काढता येणार नाही, पाण्यासाठी मोर्चा काढणारे येणार नाही. हे सरकारी नोकरदार शिकलेले, ह्यांना पगारवाढीसाठी मोर्चा काढता येणार नाही. त्याच्या पलीकडे भयानक वास्तव जे आहे ते इथल्या दलित, आदिवासी, भटकीमुक्त अल्पसंख्याक समाजाचं, इतक्या शेतकऱ्याचं, शेतमजुराचं, कष्टकऱ्याचं, इथल्या महिलांचं आणि ज्या छोट्या छोट्या सामाजिक संघटना काम करतात इथल्या गोर गरीब लोकांना न्याय देण्यासाठी मोर्चा काढतात. पिण्याच्या पाण्यावरती मोर्चा काढतात, घरकुलावरती. हे सगळे मोर्चे पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की सरकाराची यंत्रणा कमी आहे. एखाद्या ठिकाणी जर अत्याचार झाला तर पोलिसाच्या विरोधात मोर्चा निघतो. एखाद्या ठिकाणी जर प्यायला पाणी नसलं तर तहसीलच्या विरोधात मोर्चा निघतो, बीडीओच्या विरोधात मोर्चा निघतो. अरे मोर्चे पिण्याच्या पाण्यासाठी शासनाने दिलेला जो अधिकार आहे तो अधिकार आम्हाला मिळाला पाहिजे. ह्या ठिकाणी संविधानाने दिलेला स्वातंत्र्याचा अधिकार आहे तो मिळाला पाहिजे. म्हणून ह्या ठिकाणी मोर्चे काढतात लोक, प्यायला पाणी मिळालं पाहिजे. आणि हा मोर्चा सरकारच्या नोकरदारांच्या, तहसीलदारच्या तहसीलवरती ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्या ठिकाणी ह्या ठिकाणी जनसुरक्षामध्ये सांगितलेलं आहे की हा सरकारच्या विरोधामध्ये मोर्चा आहे, आमच्यावर कारवाई होणार. महाराष्ट्रातल्या लोकांनी, तरुणांनी विचार केला पाहिजे. तुम्हाला नोकऱ्या नाही, तुम्ही जेव्हा एखाद्या शासकीय अधिकाऱ्याच्या कार्यालयावरती जेव्हा मोर्चा काढता तुमच्या मागण्यासाठी, त्यावेळेस तुम्ही सरकारच्या विरोधात मोर्चा काढताय. ह्या पद्धतीचे हे जनसुरक्षा विधेयक आहे, भारतीय संविधानाच्या विरोधामध्ये आहे. चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी लोकांची दिशाभूल केली जाते. अर्बन नक्षलवादी नामकं तमकं सांगून लोकांना, अरे आम्ही काय बावळट काय एवढे, आम्हाला काय डोक्याचा पत्ता नाही का? पस्तीस वर्ष झालं समाजकारण करतो आम्ही, आम्ही शिकल्या सवारलेले माणसं आहेत, आम्ही कधी चुकीच्या मार्गाने कधी केलं नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब सांगते की जनसुरक्षा कायदा चुकीचा आहे. याच्यापेक्षा आकलीवान आहेत का तुम्ही? याच्यापेक्षा विद्वान आहेत का? तुम्हाला काल ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये मतदान जास्त का झालं त्याचं उत्तर तुम्हाला देता नाही आलं. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. इथल्या तरुणांनी लक्षात ठेवलं पाहिजे, इथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. एखाद्या आई बहिणीवर जर अत्याचार झाला ना तर तुम्हाला घरात बसावं लागेल, तुमची हिंमत होणार नाही, तुम्हाला बाहेर निघता येणार नाही. दिवसा ढवळ्या जरी बलात्कार झाले तर तुम्हाला शांत बसावं लागेल. दिवसा ढवळ्या जर एखाद्या सवर्ण माणसाने जर आदिवाशाला, दलितांना जर तोडून टाकलं, मारलं, जाळलं, पुरलं तरी मोर्चा काढता येणार नाही. हा स्वातंत्र्यावरती गदा आहे आमची. बोलायचा अधिकार नाही, बोललो तर गुन्हा दाखल केला जाईल. अरे काय चाललंय? हा देश स्वातंत्र्य झालेला आहे. इंग्रजांच्या काळात अशी बंदी होती, तोच परत काय काय तर म्हणे आम्ही हिंदू आहोत.
हिंदूच्या नावाखाली या ठिकाणी गप्पा मारायच्या, आम्ही सगळे हिंदू आहोत. अरे मग हे माणसावरती अत्याचार करणारे कोण आहेत? झोपले काय तुम्ही? कोण ह्या गरीबाला न्याय देणार? कोण ह्या कष्टकऱ्याला न्याय देणार? श्रीमंत माणूस गरीबा माणसाला दाबतोय, त्याची पिळवणूक करतोय, त्याचं शोषण करतोय, त्याला वाईट वागणूक देतोय. हे कोण बघणार? आणि ह्याच्या विरोधामध्ये, अत्याचाराच्या विरोधामध्ये इथल्या सरकारी कर्मचारी कोण होणार अत्याचार, आमचं होणार आहे शोषण. आम्हाला ज्या हक्कापासून अधिकारापासून जर कोणी वंचित ठेवत असेल तर त्याच्या विरोधामध्ये भूमिका मांडणं, आंदोलन करणं, जनांदोलन उभा करणं, लिखाण करणं, बोलणं, भूमिका मांडणं, भाषण करणं हा स्वातंत्र्याचा भाग आहे. आणि हेच तुम्ही आमचं थांबवताय, याच्यावर बंदी आणताय. इथल्या महाराष्ट्रामधल्या तमाम सगळ्या पक्षाने याचा विचार केला पाहिजे. भाजपकडून आम्हाला अपेक्षा नाही, त्यांच्या बगलबच्च्याकडून आम्हाला अपेक्षा नाही. आता निवडणूक आले, आता नगरपालिका निवडणूक आली, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून आले, हे सगळे पुढारी शिफ्टवर करून बाहेर येतील आणि तुम्ही आमचे आणि आम्ही तुमचे. काल विधानसभेमध्ये शेतकऱ्याचं आंदोलन करता येणार नाही, अपंगाचं आंदोलन करता येणार नाही, सरकारच्या विरोधामध्ये तुम्हाला कुठली भूमिका मांडता येणार नाही. झोपले होते का आमदार? हम्म मोठ्या मोठ्या गप्पा मारते, विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करते. ह्या वेळेस कुठे गेलता तुम्ही? हे सगळं तुमच्या समोर होत असताना विधानसभेमध्ये याच्यावर चर्चा चालू होती, विधान परिषदेमध्ये चर्चा चालू होती, का नाही तुम्ही बाहेर पडलात? कुणाचं तरी लपट झालं की सगळे बाहेर पडतील. काल ते एका आमदारांनी आंबट का भाजीपाला लागला, ती भाजी लागली, काहीतरी झालं, वास आला त्याला, त्या आमदाराला, त्यांनी मारामाऱ्या केल्या. अरे भाऊ, ह्या विधानसभेमध्ये जनसुरक्षाचा कायदा तयार होत होता, विधायक मांडत होते, त्यावेळेस शेतकऱ्याच्या बद्दल विरोधात कायदा आहे, तो मामा गोरगरिबाच्या विरोधात आहे कायदा, तिथं मारामाऱ्या करायला पाहिजे होत्या. एका माणसाला मारले त्या विचार गरीब माणसाला, का तर म्हणे भाजी चांगली लागली नाही. काय पुढारी काय आमदार. काल एका आमदाराचं बघितलं, ते अंडरपॅन्टच बसलं होतं, ती बॅगमध्ये पैसे सापडले त्याच्या. अरे काय तुम्ही काय काम करताय तुम्ही? लोकांनी तुम्हाला निवडून दिले, हा काय तुमची वागणूक, काय तुमचं बोलणं, तुमचं इथल्या आमदारांनी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. विधानसभेमध्ये हे विधायक येत असताना त्याच्यावरती अगोदर तुमचं चिंतन व्हायला पाहिजे होतं. तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी मिटिंगा घ्यायला पाहिजे होत्या की हे विधायक त्याला विरोध करायचा, हे विधायक आपल्या विरोधातलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम महापुरुषांच्या विचाराला काळीमा फासणारे विधेयक आहे. याच्यावर नाही चर्चा झाली. जयंतीमध्ये मोठे मोठे भाषणं करतात. शिवाजीच्या जयंतीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये मोठे मोठे भाषणं. हिंदूचा ठेका घेणाऱ्या माणसाला माझा सवाल आहे, बोला ना आता, आता का बोलत नाही? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे दिलेलं स्वातंत्र्य आहे, तमाम अठरा पगड जातीला घेऊन केलेलं जे काही हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं त्याचा विसर पडला तुम्हाला सगळ्यांना. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान दिलं, अथांग परिश्रम करून संविधान दिलं. सतत संविधानाचा गाजा करणारे, शाहू फुले आंबेडकर विचाराचं नाव घेणारे हे आमदार आता हे सगळं चाललंय तर काय कुठे फिरायला गेले काय कुठे? ते काल परवा दिवशी कुठेतरी गेले ते गुवाहाटीला, आता कुठे गेले काय माहित नाही. अपेक्षा होती की सगळे आमदार विधानसभेच्या बाहेर उभा राहून भूमिका मांडतील, चर्चा करतील आणि जनसुरक्षा कायदा हा किती भयानक आहे हे लोकांना पटवून सांगतील आणि आम जनतेला पटवून सांगतील, सावध करतील. परंतु यांच्याकडून ते झालं नाही. सातत्याने ह्या ठिकाणी गळचेपी, सातत्याने डुप्लिकेटपणा, बाहेर एक बोलायचं ना आतमध्ये एक बोलायचं, इकडे आले की आम्ही तुमचे आणि आतमध्ये गेले की तुम्ही तुमचे. हे सगळे भाजप इथल्या राज्यकर्त्याच्या दबावाखाली आहेत. हे घाबरतात, ईडीला घाबरतात. एकमेव नेते आहेत आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर, ईडीला घाबरत नाही, बीडीला घाबरत नाही. सतत इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये संघर्ष करतात. सतत ह्या देशातली जी धोरणं आहेत, चुकीचे धोरणं आहेत, त्या धोरणाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी बंड करतात. निव्वळ बंडच नाही तर त्याची चिरफाड करतात आणि सातत्याने इथलं भारतीय संविधान जिवंत राहिलं पाहिजे, मजबूत राहिलं पाहिजे, त्याला धक्का नाही लागला पाहिजे या पद्धतीने काम करतात. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे, साधू संतांचा या ठिकाणी महाराष्ट्र आहे, संत तुकारामाचा आहे, ज्ञानेश्वरचा आहे, चोख्याचा आहे. अनेक त्या ठिकाणी संत होऊन गेले. त्या संतांच्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी हीच भूमिका होती. त्यांना बोलून दिलं जात नव्हतं, त्यांना अभंग रचून दिले जात नव्हते, त्यांना अभंग गाऊन दिले जात नव्हते, त्यांना मंदिरामध्ये बंदी होती, त्यांच्या स्वातंत्र्यावरती गदा होती. अरे तेच दिवस परत आले आणि म्हणे आम्ही पुरोगामी आहोत. हा देश, हा महाराष्ट्र भयानक असा कचाट्यातून चाललेला आहे. मी काही लोकांशी चर्चा करत होतो, त्यांनी सांगितलं की जनसुरक्षा जो विधेयक आहे तो सगळ्या शिकल्या सवरलेल्या माणसाला सुद्धा या ठिकाणी समजत नाही. किती भयानक आहे बघा. शिकलेल्या माणसं जर हा जनसुरक्षा विधेयक जर वाचत नसतील तर काय तुम्ही काय शिकलात?
काय शिकतात? फक्त नोकरीसाठी शिकतात, पोटासाठी शिकतात, पगारासाठी शिकतात? शिकलेल्या माणसांचं वैशिष्ट्य असं की स्वतः शिकल्यानंतर शेजारच्या माणसाला सज्ञान करणं हे तुमचं काम आहे, शेजारच्या माणसाला सावध करणं काम आहे. आणि शिकलेले माणसं आज एवढं भयानक विधायक समोर येत असताना सुद्धा हे बघ्याची भूमिका घेत आहेत. याची इतकं दुर्दैवाची गोष्ट कोणची नाही. हे शिकलेले बरे, न शिकलेले बरे, काय चाललंय महाराष्ट्रात? आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी हे विधायक आल्याबरोबर त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या विधायकाच्या विरोधामध्ये कोर्टात जाणार, कोर्टाचा दरवाजा ठोठावणार आणि ह्या जनसुरक्षा विधेयकाला ह्या ठिकाणी विरोधामध्ये लढा उभा करणार. माझ्या आज महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती आहे, सर्व सर्व सामाजिक चळवळीतल्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, सर्व संघटनांना माझी विनंती आहे, सर्व समाजातील लोकांना विनंती आहे. आज तुम्ही संकटात आहात, आज तुम्ही अडचणीत आहात, तुम्ही जागे नाही राहील ना. हे इंग्रजांनी मुठभर लोकांनी दीडशे वर्ष राज्य केले, मुठभर लोक मुठभर लोकांनी दीडशे वर्ष राज्य केलं. ज्यावेळेस सहन नाही झालं त्यांना फेकून दिले, इंग्रजांना हाकलून दिलं. त्याच पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. हा गुलाम बनवण्याचं काम चाललंय, हे भारतीय संविधान संपवण्याचं काम चाललंय, या साधू संतांचा महापुरुषांचा विचार नष्ट करायचं काम चालू आहे. सावध व्हा, आता तरी सावध व्हा आणि या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये एक प्रचंड मोठं जन आंदोलन उभा करा. आणि आम्हाला ही जनसुरक्षा विधेयक, आम्हाला भारतीय संविधान असताना गरज नाहीये, हे जाहीरपणे ठोठावून सांगून रस्त्यावरची लढाई चालू करा. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे साहेबांची सेना यांना पण माझी विनंती आहे, तुमच्या आमदारांची जरा थोडी मीटिंग घ्या आणि त्यांना जरा चांगल्या पद्धतीने झेंडूबाम लावा त्या सगळ्या आमदाराला. आणि विधानसभेमध्ये काय काम करायचं, येणारे विधायक समाजाचे हिताचे आणि विरोधातले काय आहे त्याच्यावरती एक प्रशिक्षण घ्या. हे माझा ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधवचा सल्ला आहे. नाही तर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या तालमीमध्ये या, त्यांच्या शाळेमध्ये या, ते तुम्हाला शिकवतील की विधायक कोणचे आणि कसे येतात आणि त्याला विरोध कसं करायचा. ते मतं घेताना इकडे दलित चालतो, मुस्लिम चालतो, भटका चालतो, आदिवासी चालतात आणि त्याच्या विरोधामध्ये निर्णय घेत असताना तुम्ही काय झोपलात का? लाज वाटते का तुम्हाला?
दलितांच्या, आदिवासींच्या, भटक्यांच्या, अल्पसंख्याक, मुस्लिम, महिला, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी ह्यांच्या विरोधामध्ये ज्यावेळेस या ठिकाणी विधायक येतं एखादं, त्यांच्या विरोधी चुकीचा निर्णय घेतला जातो, त्यांना संपवण्यासाठी कुठला जरी एखादा विधायक येत असेल तर त्याच्या विरोधामध्ये आवाज केला पाहिजे. शर्मेची गोष्ट वाटती, वाईट वाटतं, आमदार साहेबांना असं बोललं नाही पाहिजे, परंतु काय करणार, आरती करणार तुमची सगळ्यांची, मळवट भरणार तुमचा का हळद लावायची तुम्हाला सगळी, काय परिस्थिती आहे? या सगळ्या परिस्थितीवरती पुन्हा एकदा विनंती करतो, आमदार म्हणून तुम्ही सगळेजण ह्या ठिकाणी या विधेयकाच्या विरोधामध्ये जन आंदोलन उभा राहायला पाहिजे आणि या ठिकाणी जनसुरक्षा विधेयक जे त्या विधेयकाला विरोध झाला पाहिजे आणि लोकांना न्याय दिला पाहिजे. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब या ठिकाणी कोर्टाची लढाई लढण्यासाठी तयार झाले आहेत. आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहेत, आपण सगळेजण त्यांच्यासोबत राहूया आणि जनसुरक्षा विधेयक जे ते विधेयकाला विरोध करूया, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि जरा झोपले असले तर जागे व्हा, हात जोडून विनंती, झोपा. काय आमदार लय गमतीशीर आहेत, इतक्या मोठ्या मोठ्या गप्पा मारते, ख्रिश्चनाच्या विरोधात बोलते, मुस्लिमांच्या विरोधामध्ये बोलते, किती भयानक आहे. माझी विनंती आहे त्या आमदारांना की जरा ह्या विधेयकाबद्दल जर बोलायचे ना सुरक्षा, खरं तुम्ही जर हिंमतवान असताना, तुम्ही खरे जर भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे अनुयायी असताना, छत्रपती शिवाजी महाराजांचे अनुयायी असताना, महात्मा ज्योतिबा फुलेचे अनुयायी असताना, अहिल्याबाई होळकरांचे अनुयायी असताना, तर ह्या विधेयकाच्या विरोधात बोलताना नाही तर तुमचा हा सगळा डुप्लिकेटपणा आहे, हा बोगसपणा आहे. फक्त मतासाठी, स्वतःची खुर्ची टिकवण्यासाठी आणि स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी आणि नेता होण्यासाठी हा डुप्लिकेटपणे भूमिका मांडतात. हिंमत असेल तर शेतकऱ्याच्या विरोधामध्ये होणारं जे जनसुरक्षा विधेयक आहे ना, याच्या विरोधामध्ये आवाज फुटवा. ते दीड फुट्या ना दीड फुट्या ते सतत काहीतरी बोलत असतंय, ह्याच्यावरती बोला. माझं आव्हान आहे तुम्हाला, ह्याच्यावरती बोला ह्या जनसुरक्षा विरोधामध्ये, तर खरी तुमची हिंमत समजन, खरी तुमचं या ठिकाणी मान सन्मान समजन. नाही हा सगळा डुप्लिकेटपणा आहे तुमचा, फक्त मोठं व्हायसाठी आणि कुणीतरी टाळे वाजवण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करतात. जनसुरक्षा हे विधेयक लोकांच्या दृष्टीने धोकादायक आहे, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि मी चाललो, तुम्ही पण चला. जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी, भारतीय संविधान अबाधित ठेवण्यासाठी, ह्या देशातल्या जनतेच्या विरोधामध्ये जो जाचक कायदा असेल, चुकीचा कायदा असेल, त्याला विरोध केलाच पाहिजे. जय शिवाजी, जय भवानी, जय भीम, जय वंचित.